नमस्कार, कशा आहात तुम्ही? आशा करतो चांगलेच असाल. आणि आज महत्त्वाची गोष्ट हे आहे की आजपासून आपले व्लॉग चालू होणार आहे. मी स्टोरीला ठेवलं होतं की व्लॉग चालू करणार आहे म्हणून, आणि नेहमी तुम्ही सगळ्यांना सपोर्ट केला तर आता व्लॉगला पण सपोर्ट करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता सध्या मी नागपूरहून आलो, काल मुक्काम होतो काटोलले, आता सध्या काटोलले आहे. आणि काटोलले मी स्वप्नील सरांच्या घरी होतो रात्री. आता मी आपल्या गावासाठी निघालो, तर आता लगे रहो आणि कंटिन्यू इथून व्लॉग येणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चालू घडामोडी जे काय आपण घुमतो फिरतो शूट करतो या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे सगळ्या गोष्टीचे अपडेट तुम्हाला देणार आहोत. तर नक्की आता सोबत राहा आणि ह्या चॅनलला सपोर्ट करा. सध्या एकटाच आहो, कारण एकटाच गेलो होतो नागपूरला. तर आता गावाला जाऊ, गावाला जाता जाता वरुड लागते, मोर्शी लागते, त्याच्यानंतर आपलं गाव. तर आता सोबत राहा, ब्लॉग पाहत राहा. धन्यवाद. तर मित्र, काटोलमध्ये आपल्याला थोडंसं काम होतं म्हणून वेळ लागला. आता निघालो आपण आपल्या घराकडे जायले. आता पहिले वरुड, नंतर मोर्शी, नंतर आपलं गाव. तर पाहू शकता तुम्ही, तर पाहू शकता आता आपण पोहोचलो पारडसिंगा. आता एकटा आहे तर दर्शन करायला जात नाही, स्वप्नील गेलो असतो, पण आता इथूनच दर्शन करू अनुसया मातेचं. पारडसिंगाचे कोण कोण नक्की सांगा. मस्त देवस्थान आहे, मी गेलो आहे दोनदा, म्हणजे लय वेळा गेलो आहे मी. मस्त देवस्थान आहे. हाय, हे पहा आता वरुडचे क्रिएटर.
काय म्हणते रविदा?
काही नाही, मजेत. सांगा, या क्रिएटरला ओळखताय? आयडी सांगा तुमची.
तुळशी कटिंग वाला, नेर बस स्टॉप, वरुड.
ऍड्रेस सोबत आता तुमच्यासोबत मला ओळखणार लोकेश प्रधानले रविदा सोबत.
हा, तुमची आयडी सांगा.
Akash Waghmare D W zero one.
Dancer, अरे डान्सर बोलो ना आगे डान्सर ऐसा.
सगळ्याला ओळखत. डान्सर, डान्सर. तुमची आयडी सांगा.
आपली आयडी फक्त विजय जवळ.
हा, तुमची सांगा.
पंकज पांडे.
तुम्ही
त्याची आयडी नाही तर तुमचे फॅन आहे रविदा.
फक्त तुमचे फॅन आहे मी, आयडी नाही.
हा,
thank you thank you. Fan आले, फॅन आहे आमचे.
आमचे सर्व फॅन आहे तुमचे.
धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, भेटल्याबद्दल खरं आनंद वाटत.
हो, धन्यवाद.
खूप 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 चांगलं वाटते.
असाच सपोर्ट करत राहा. आणि मेन म्हणजे तुमचे जे वरुडचे क्रिएटर आहे त्याला सपोर्ट करा.
वा वा.
बरोबर, आपल्या मातीतल्या माणसाला सपोर्ट केला पाहिजे. तर आता आपण आता थंड घ्यायला जाऊ.
चला थंड घेऊ. या या आमचं होटल मेन
नाही,
चला, तुम्ही पण चला.
क्रिएटर आला बंद.
हा हा हो, मी पण.
धन्यवाद.
हे रविदाचं प्रेम आमच्या वरुडमध्ये आल्यानंतर पण आम्ही आम्ही या गावातले राहिल्यानंतर लोक आम्हाला नाही ओळखून राहिले. रविदा, अरे बाप्पा. हे रविदा तुमचं प्रेम आहे आणि रविदा तुम्हाला पाहू पाहू आम्ही समोर चाललो.
चला रवी, खरंच खूप आनंद झाला.
आम्हाला मागं नका टाकू, आम्हाला सोबत घेऊन चला.
नाही काय, तुम्ही तुम्ही बहुत दिसल्या म्हणजे दिसले
सोबत चाललो म्हणून.
हो काय?
नाही नाही ते खरंच ते दादा.
काय म्हणते, काय म्हणते, मजेत?
रवी दादा ठीक आहे, तुम्हाला भेटायला आलो बा.
काय चालू आहे आता?
लोकेश दादाने कॉल केला होता, तुम्ही आले म्हणून.
हो काय? हा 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 काय चालू काय?
भाऊ आपले
काय म्हणते, आपलं नाव?
मजेत. प्रज्वल.
प्रज्वल. फर्स्ट टाइम भेट आहे ना आपली?
हा, फर्स्ट टाइम मध्ये झाला.
फर्स्ट टाइम, जसं आपण कॉन्टॅक्ट मध्ये आहोत.
हो हो.
लोकेश भाऊचा विषय नाही.
चला चला, थंडा वगैरे घेऊ मग, चला.
हो हो चला थंड घ्यायला.
हा सर.
वरुडमध्ये आहे आता, चाललो आम्ही थंड प्यायला काहीतरी. पाहू शकता सगळे क्रिएटर आहे सोबत. ठीक आहे.
हो देखो हो देखो, चालू करतो म्हणते पहिले.
हे काय प्रेमाचा चहा, गावाकडील प्रेमाचा चहा, उलटा दिसत नाही.
आम्ही काय तुमच्या डॉक्टर देखो कैसे बोलते लोक ते गावात
हो काय म्हणता, मजेत? <laughs>
बात करत ना.
थंड प्यायला आलो इथं, मजेत. आता तुमच्या इथं थंड प्यायला आणलं बा भाऊ ना.
त्याचं हे घेऊन घ्या, त्याचं प्रेमाचा चहा, गावाकडील प्रेमाचा चहा.
प्रेमाचं गावाकडील, गावाकडचं प्रेम माहित आहे कुठं असते?
हा हे हे
गल्ला गुल्ले.
रविदा तुम्हाला सांगा, रविदा एक इकडे हा आहे फायदा.
हा
पांढरी बायको आणि डोंबळा पोरगा, त्याचा फायदा. लेकरं कशी बोलते, कांढरा वट्टा डोंबळा पट्टा.
असं नाही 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 नाही
गांढरा वट्टा कारा वट्टा डोंबळा वट्टा जमली बाबा.
काळा पट्टा पांढरा पट्टा, काळा पट्टा पांढरा.
कांढरा वट्टा नाही तोत्रा
तुम्ही एक काम करा बरं, एक काम करा, कच्चा पापड पक्का पापड म्हणा बरं फास्ट.
हे नाही होणार. तोत्रा इतका तोत्रा बोलतो, तोत्रा बोलतो ना मी, असं आहे ते तोत्रा बोलतो मी.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड असा माहिती काय? हम्म. झालं थंड पिऊन लस्सी पिलो, जबरदस्त लस्सी होती भाऊची इथची.
आता ते होणार आहे
हे पाहू शकता तुम्ही, भाऊले ओनर आहे. काय आपलं
हा, अनुज भाऊ गायकवाड.
गावाकडचा, गावाकडे चहा.
गावाकडची गावाकडील प्रेमाचा चहा.
गावाकडे.
तुमचं गाव कोणतं आहे?
टेंभुर्खेड इथूनच जवळ.
गाव पाहिलं नाही आपला आमदार साहेबाच्या त्याच्या इथं प्रोग्रामला गेलो, त्या लागलं होतं टेंभुर्णी.
हो हो, रस्त्याने लागते इथं दोन किलोमीटर तीन किलोमीटर घ्या ना.
तर
हा तेच तर समजलं मला.
तर आता झालं सगळं, आता निघतो घराकडे. मोसम जरा चेंज झालेला आहे, आता निघायचं आपल्याला घराकडे. आता अलविदा करू आपण त्या क्रिएटरले. धन्यवाद, आमच्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही आले.
Bye bye.
आज पहिला दिवस आहे व्लॉगचा आमच्या.
फुल सपोर्ट आहे रविदा, फुल हंड्रेड पर्सेंट.
अगोदरही होते पण ते.
दोन वेळा स्टोरी लावून मी, दोन वेळा तुमच्या लिंक सोबत.
धन्यवाद धन्यवाद, असा सपोर्ट असू द्या.
तर चला मग आता भेटू आपण. आणि
माय माय पार्टनर म्हणजे
गुंटू सूर्यवंशी.
अरे अलविदा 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 नहीं, मिलते रहेंगे म्हणा.
तो उनके ब्लॉग को सपोर्ट करना है मेन मतलब पहला है ना ये पहला, और यहाँ से एक अब आप सालगिरह बनाएंगे, सौवे
हो.
सालगिरा मनाएंगे.
ब्लॉग की सालगिरह. हाँ, सौवे ब्लॉग की सालगिरह.
फुल सपोर्ट करा भाऊले.
तर धन्यवाद. त्या भाऊची कटिंग करून द्या बा. हा, चला.
त्याचं नाव काढलं होतं म्हणून विजय विजय विचारतो.
हा हो, चला बाय.
या तुम्ही आरामात जा. चला येतो
येतो. ते वरुड सिटी. आता पाहू शकता मी हा डेपो डेपो आपली गाडी इकडे हॉटेल काकाचं तिथे भेटून घ्या. हॉटेल आहे. चला काका येतो, भेटू.
भेटू आले म्हणजे बा.
चहा आता थंड घेतला.
हा हा.
हम्म, भेटू मग. ब्लॉग चालू आहे. <laughs> येतो मग. हा, तर चला चला, बाय बाय.
बाय, जा आरामात जा.
आराम. तर चलो अभी निकलते, पाऊस चालू झाला.
चला रवी, बाय बाय, आरामात.
हा हा, आता आपल्याला निघायचं आहे कारण वेळ झाला भरपूर आणि आपला मोबाईलही थोडा चार्ज झाला. आता ह्या गॉगल ठेवून देतो इथं, चार्जर ठेवतो इथं आणि आता चालू करतो. तर थोडासा हलका हलका पाऊस चालू झालाय, तर पाहू शकता तुम्ही. आता वरुड. तर आता आलो आहे आपण मोर्शीत. लेकरासाठी सामान घेतलं थोडंसं चहाचं आणि ज्या भेटला आपल्याला फॉलोअर्स. काय म्हणते, काय नाव त्याला?
आशू.
हा, कुठं राहायचं?
आशू बिजवे. टग मोठी.
मोर्शीत राहायचं. काय म्हणते? हा हा, एक मिनिट. तर येतो मग. आता मोर्शी म्हणजे आपलं गावच आहे, सगळे ओळखीचे भेटते. बोला.
स्टेटस चालू आहे.
अरे हे आमचा स्टेटस चालू, ब्लॉग चालू केले तर.
रविदा, रविदा, ते काम होतं तुमचं पण.
हा, कोणता
आ, आपली आतोबीन आठवण काढे तुमची.
कोणते आजोबा? आता वाजले साडेआठ, मी पोचलो घरी. तर ब्लॉग आता इथंच खतम करतो आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसा वाटला आजचा ब्लॉग. तर बाय बाय.